नमस्कार, sheetal's food corner आपले मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत सफेद वाटाण्याची उसळ. त्यासाठी मी इथे रात्रभर सात ते आठ तास भिजवलेले वाटाणे घेतलेले आहे. दोन मीडियम आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहेत, अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, कढीपत्ता, त्यानंतर इथे घेतलेला आहे मी लसूण, आलं, थोडंसं सुकं खोबरं, कोथिंबीर घेतलेली आहे वाटपासाठी, त्यानंतर चवीनुसार मीठ आणि इथे मसाल्यांमध्ये मी हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, धणा पावडर आणि हो मी इथे मालवणी मसाला घेतलेला आहे. चला तर मग आपण जे वाटाणे भिजवलेले होते ते कुकरला एक पाच ते सहा शिट्ट्या आपण करून घेणार आहोत. आणि हो, वाटाण्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचे आहे. हा वाटाणा आहे ना थोडासा शिजायला जड असतो, त्याच्यामुळे आपल्याला शिट्ट्या थोड्याशा जास्तच करायच्या आहेत. कमीत कमी सात ते आठ शिट्ट्या याला करून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत आपण इथे वाटपाची तयारी करून घेऊया. मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर वाटून घेणार आहे. आणि हो, आपल्याला हे वाटप सुकेच वाटून घ्यायचे आहे, पाणी टाकायचे नाहीये, पाणी टाकून हे वाटप करायचे नाहीये आपल्याला. पाहू शकताय आपले वाटप तयार करून झालेले आहे, ते मी आता काढून घेत आहे. आपले इथे वाटपही तयार आहे आणि आपला वाटाणाही उकडलेला आहे. तर वाटाण्याच्या वरती ज्या साली येतात वाटाण्याच्या, त्या आपल्याला वाटून घ्यायच्या आहे. त्याने आपल्या भाजीला एक थिकनेस येणार आहे, ग्रेव्ही येणार आहे आणि भाजी छान चवदार लागते. चला तर मग मी तोपर्यंत इथे वाटाण्याच्या साली वाटून घेते. आणि मी इथे एका साईडला कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घात-, घालणार आहे. तेल छान तडतडलं की आपण त्यामध्ये घालणार आहोत कढीपत्ता. तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण घालूया कढीपत्ता. पाहू शकताय कढीपत्त्याची फोडणी किती सुंदर बसलेली आहे. अशी कढीपत्त्याची फोडणी मला फार आवडते, पण तेल मात्र खूप अंगावर उडतं. त्यानंतर घालूया कांदा. कांदा छा-, चांगला छान लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे.
आणि त्यानंतर आपण जे सगळे मसाले घेतलेले आहे ते मसाले आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहेत. आणि हो, ही सफेद वाटाण्याची उसळ आहे ना मालवणी मसाल्यामध्ये खूप सुंदर होते, त्यामुळे आपण इथे मालवणी मसाला घेतलेला आहे. कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालूया आपण घेतलेले मसाले, हळद, थोडीशी लाल तिखट, धना पावडर आणि मालवणी मसाला. हे आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आणि आपण पाहू शकताय की मी ते तेल फार कमी घातलेलं आहे. तर आपण काय करायचंय, वाटलं आपले मसाले जळतायत तर थोडंसं जे उकडलेले वाटाण्याचं पाणी आहे ते यामध्ये ॲड करायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण घालूया वाटप, आलं लसूण, खोबरं आणि कोथिंबीरीचं, तेही चांगलं आपल्याला परतून घ्यायचे आहे. ते चांगले परतलेले आहे. इथे मी अर्धे टोमॅटो जे चिरून घेतलेले होते ते घालून तेही परतून घेणार आहे. इथे माझे टोमॅटो खूप मोठे होते त्याच्यामुळे मी अर्धेच घेतलेले आहे. टोमॅटोही चांगले परतून घ्यायचे आहे. पाहू शकता आपले मसाले छान असे परतलेले आहेत. आता त्यामध्ये आपण घालूया उकडून घेतलेले वाटाणे. आणि आपल्याला जसं हवंय म्हणजे जशी ग्रेव्ही पाहिजे पातळ किंवा घट्ट, त्यानुसार मग आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचे आहे. मी इथे थोडी माझी ग्रेव्ही घट्टच ठेवणार आहे. आणि हो, आपल्याला आपण जे वाटाण्याच्या साली वाटलेल्या होत्या त्याही आपण यामध्ये ॲड करून घेणार आहोत. कोथिंबीर घालूया थोडी. ह्या ज्या मी वाटाण्याच्या साली वाटून घेतलेल्या होत्या त्या मी यामध्ये ॲड करणार आहे.
आणि ही भाजी आपल्याला साधारणतः पंधरा ते वीस मिनिटं छान वाफेवर शिजवून द्यायची आहे. भाजीला छान उकळी आणून द्यायची आहे. पाहू शकताय आपली भाजी छान अशी उकळलेली आहे. वाटाण्याची उसळ छान दिसत आहे. अशा प्रकारे तयार आहे सफेद वाटाण्याची उसळ. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, जाता जाता चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया उद्या पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.